You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
ahmednagar शहरातील माळीवाडा बस स्थानकासमोर लागली आग. आग लागल्याची माहिती समजताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल. शहरातील माळीवाडा बस स्थानकासमोर आग लागल्यामुळे माळीवाडा परिसरामध्ये एकच गोंधळ उडाला. उज्ज्वल नगर येथील मोकळ्या पटांगणात ही आग लागली. ही आग उष्णतेमुळे लागली असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. तर या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नसून आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी तात्काळ दाखल होऊन आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.
आता या ठिकाणी आपण पाहिलं की आपण प्लाझा बिल्डिंगच्या पाठीमागं जो ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये मोठ्या प्रमाणात इथं पाईप जे आहेत पाईप या ठिकाणी स्टोअर करून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर इथलच्या मोकळ्या जागेमध्ये मोठ्या प्रमाणात झाडी झुडपी आणि वाढलेली आहे. तसं जर पाहिलं तर उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे या ठिकाणी कदाचित मे बी कशामुळे आग लागली हे निश्चित कारण सांगता येत नाही, पण कदाचित कोणी सिगरेट म्हणा किंवा बिडी बिडी सिगरेट याच्यामुळे कदाचित कोणी या ठिकाणी येऊन चुकून ते टाकले असेल, त्यामुळेही आग लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु ओपन स्पेस असल्यामुळं या ठिकाणी कचराही मोठ्या प्रमाणात टाकला जातो, त्या कचऱ्यामध्ये काय फ्लेमेबल मटेरियल असू शकतं आहे. त्याच्यामुळे मी लोकांना असं म्हणेल की सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, उष्णता वाढत चालली आहे, तर ज्या ज्या ठिकाणी असे काही रॉ मटेरियल असतील तर ते त्यांनी एक सेग्रिगेट करून सुरक्षित ठिकाणी ठेवावे, ज्याच्यानं आगीच्या दुर्घटना होणार नाहीत. आणि अग्निशमन विभागाला जर आग लागली तर निश्चित तुम्ही त्या ठिकाणी अग्निशमन विभागाला पाचारण करावं, ती आग नियंत्रणात आणली जाईल. धन्यवाद.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Ahmednagar.